जर का तुमच्या त्वचेवरती सुरकुत्या जास्त दिसत आहेत, त्वचा काळवडल्यासारखी दिसते, पिंपल्स येतात किंवा पॅचेस दिसतात किंवा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे कॉस्मेटिक्स वापरून पण काही रिझल्ट मिळत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. नॉर्मली आयुर्वेदात म्हटल्याप्रमाणे त्वचा ही रक्ताचा आरसा आहे, त्यामुळे जर तुमचं रक्त स्वच्छ असेल तरच तुमची त्वचा नितळ असणार, हे सत्य आहे. मग रक्त अशुद्ध होण्याची जी काही कारणं आहेत ती सगळी पहिले तर अवॉइड करायला पाहिजेत. रक्त अशुद्ध होण्याची नेमकी कारणं काय आहेत? तर आपण जे काही खातोय त्याच्यामध्ये जर जास्त प्रमाणात मीठ असेल, जास्त प्रमाणात क्षार पदार्थ असतील, म्हणजे जसं की चाट मसाला प्रत्येक गोष्टीवर घालणं किंवा फास्ट फूड तशा प्रकारचे खाणं किंवा जास्त तिखट पदार्थ खाणं किंवा आंबवलेले पदार्थ जास्त खाणं, बेकरी प्रोडक्ट्स जास्त खाणं, ह्या सगळ्यांनी शरीरातलं जे पित्त आहे ते खराब होतंय आणि ते पित्त रक्ताच्या आश्रयाने राहत असते. त्यामुळे जेव्हा पण पित्त खराब होते तेव्हा रक्त खराब होतोय आणि त्वचा खराब होते. त्यामुळे तुम्ही जे काय खाताय त्याला अतिशय इम्पॉर्टन्स आहे. दुसरं म्हणजे आहार हा त्यासाठी तर सात्विक म्हणजे षड्रसात्मक पाहिजे, म्हणजे सगळ्या चवींचा समावेश त्याच्यात प्रमाणात असला पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती लोणचंच जास्ती खातोय, पापड जास्ती खातोय, तर नेमकंच त्याची त्वचा परत बिघडणार आहे, हे नक्कीच. मग याच्यामध्ये स्निग्ध आहार पण इम्पॉर्टंट आहे, म्हणजे एकदम कोरडं खाणे, फॅट लॉस करण्याच्या दृष्टीनं किंवा वजन कमी करायचं आहे, या सगळ्यासाठी जर आहारातल्या सगळ्या स्निग्ध गोष्टी कट केल्या, म्हणजे दूध नाही खाल्लं, तूप नाही खाल्लं, तर मग त्याचा परिणाम परत शरीरातली रुक्षता वाढण्यात होतोय आणि ती रुक्षता परत त्वचा लवकर एजिंग करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असते. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये तूप हे नेहमी असलं पाहिजे. अजून एक प्रकारचे व्यक्ती समाजात आढळतात की जे खातात भरपूर चांगलं, भरपूर तेलकट तुपकट खातात, पण एकाच ठिकाणी बसून राहतात, व्यायाम करत नाहीत, हालचाल करत नाहीत किंवा फास्ट फूड, पिझ्झा, बर्गर यासारख्या गोष्टी भरपूर खातात आणि कोणत्याही प्रकारची हालचाल करत नाहीत, तर त्यांच्यामध्ये थोड्या थोड्या दिवसांनी परत अपचन व्हायला लागते. आणि जो आहार रस जसा बनायला पाहिजे, आपण खाल्ल्यानंतर त्याच्यापासून सगळ्या धातूंचं पोषण करणारा आहार रस बनायला पाहिजे, तसा न बनता त्याच्यामध्ये आम बनतोय, म्हणजे चिकटपणा निर्माण होतोय आणि तो चिकट सगळीकडे जाऊन सगळ्या धातूंचं पोषण करण्यासाठी जे काही चॅनल्स आहेत ते ब्लॉकेज करतोय. आयुर्वेदामध्ये त्याला स्त्रोतरोध म्हणतात आणि त्या कंडिशनमध्ये सुद्धा सर्व धातूंचं पोषण व्यवस्थित न झाल्यामुळं त्वचा ही खराब होते. त्याच्यामध्ये विशेषतः त्वचेच्या ठिकाणी पिंपल्स जास्ती येतात किंवा फंगल इन्फेक्शन ज्याला नॉर्मल लोक भरपूर म्हणतात, त्याच्यामध्ये त्वचा काळवंडणं, एक प्रकारचा थिक लेअर त्वचेवरती येणं, ह्या सगळ्या गोष्टी भरपूर दोष संचित झाल्यामुळे होतात.
आयुर्वेदामध्ये त्यासाठी तर त्वचा विकारामध्ये बेसिक जर अशा प्रकारचा त्वचा विकार असेल तर वमन ही ट्रीटमेंट सांगितली आहे. त्याच्यामध्ये फ्रिक्वेंटली वमन करायला सांगितले. म्हणजे सोरायसिस सारख्या आजारामध्ये दर महिन्याने वमन करून किमान 3-4 वेळा एक पहिल्या वर्षी, नंतर अजून 2 वेळा अशा प्रकारे वमन हीच मुख्य चिकित्सा सांगितली आहे. त्यामुळे पंचकर्मामध्ये जे काय आहे की शरीरात जे साठलंय ते बाहेर काढून टाकणं, त्याचा उपयोग करून आपण त्वचेच्या कुठल्याही आजारांमध्ये व्यवस्थित चांगली ट्रीटमेंट करू शकतोय. त्याच्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण या 5 कर्मांचा उल्लेख असतो. त्याच्यामध्ये पण जे काय आपण बस्तीमध्ये त्वचेशी रिलेटेड ज्येष्ठमधासारखे औषधी वापरू शकतोय, शिवाय त्यांनी सिद्ध तूप वापरू शकतोय, ते जेणेकरून लगेचच्या लगेच तुमच्या त्वचेवरती त्याचा रिझल्ट दिसू शकतोय. आणि जे पित्तशामक बस्ती आहेत ते इनडायरेक्टली परत त्वचा चांगली करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात. शिवाय नस्य ही ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये आपण नाकात औषधी तेल, तूप टाकतोय. नॉर्मल सुद्धा घरातलं तूप जर तुम्ही 2-2 थेंब रोज दोन्ही नाकपुड्यांमध्ये झोपताना घातलं तर थोड्या दिवसांना तुमची त्वचा ही नितळ व्हायला मदत होते. याशिवाय जिथं पण लोकल इम्प्युरिटीज आहेत, म्हणजे मोठे मोठे पिंपल्स उठतात, अशा ठिकाणी आपण तिथलं रक्त दूषित काढून टाकण्यासाठी जलोकावचरण करू शकतोय. म्हणजे जळवा तिथं लावून त्या अशुद्ध रक्त शोषून घेतात आणि परत तिथं वारंवार जखमा होत नाहीत, त्यासाठी पण त्याचा उपयोग केला जाऊ शकतोय. त्वचा चांगली राहण्यासाठी आहार जेवढा इम्पॉर्टंट आहे त्याचसोबत तुम्ही मोकळ्या हवेत फिरणं, व्यवस्थित प्राणायाम करणं, योगासनं करणं, व्यायाम करणं, घाम येणं शरीराला, हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. सध्या बऱ्याच लोकांना व्हिटॅमिन डी ची कमतरता जाणवते, म्हणजे दिवसभरात कधीही शरीराला ऊन लागत नाही आणि ऊन लागल्याने त्वचा काळवंडते असं समजून बरीच लोक उन्हात पण जातच नाहीत. त्यामुळे सकाळच्या वेळेचं जे कोवळं ऊन आहे तेव्हा तुम्ही उन्हात जाऊन पर्पजली ऊन घेऊ शकताय, त्याच्याने त्वचेमध्ये चांगले बदल दिसतील. हे झालं आतून काय करायचं ते. एक्सटर्नल ऍप्लिकेशनचाच सगळ्यात जास्त प्रचार होतोय की हे कॉस्मेटिक वापरा, ह्या क्रीम वापरा, हे सनस्क्रीन वापरा. तर आयुर्वेदामध्ये याची पण योजना करून ठेवली आहे. म्हणजे चंदन, लाक्षा किंवा बला अशा औषधींनी सिद्ध तेल जी अवेलेबल असतात आयुर्वेदात, ती सहज उपलब्ध होतात मार्केटमध्ये. त्या तेलांचा लोकल ऍप्लिकेशनसाठी म्हणजे चेहऱ्यावरती व्यवस्थित तेलाचा मसाज करणे आणि त्यानंतर मुलतानी माती किंवा तुम्हाला नॉर्मल घरातलं बेसनचं पीठ तुम्ही वापरू शकताय किंवा एखादं उटणं वापरू शकताय, ते वापरून विदाऊट एनी केमिकल तुम्ही व्यवस्थित त्वचेचा मेंटेनन्स करू शकताय. म्हणजे जे अगदी 10 स्टेप कोरियन जे काय करायला सांगितलेलं असते स्किन केअर, त्याच्यापेक्षा हे एकदम शॉर्टमध्ये आणि कमी वेळात होणार आहे आणि त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल नसल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये साईड इफेक्ट होत नाही. हे जर तुम्ही नियमित केलं तर कोणत्याही प्रकारचं कॉस्मेटिक सुद्धा तुम्हाला वापरावं लागणार नाही. अभ्यंगासाठीची वेगवेगळी औषधी तेल जसं की कुंकुमादी तेल, लाक्षादी तेल, अभ्यंग तेल हे तुम्ही वापरून नियमित तुमची त्वचा चांगली ठेवू शकता. काहीच अगदी पॉसिबल नाही झालं तर साधं नारळाचं तेल तुम्ही जर रोज लावलं त्वचेला तरी पण त्याचा फायदा होणार आहे. ते मॉइश्चरायझरचं काम करणार आहे आणि अँटी एजिंगमध्ये त्याची हेल्प होणार आहे. आठवड्यातनं एकदा तरी पूर्ण शरीराला तुम्हाला तेल लावायला जमलं तर तसं करा. कोणतंही तेल तुम्हाला नाही मिळालं तर थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात तिळाचं तेल वापरा आणि उन्हाळ्यात खोबरेल तेल वापरा. हे व्यवस्थित केलं तर तुम्हाला कधीच आयुष्यात बॉडी पॉलिशिंग सारखी ट्रीटमेंट करावी लागणार नाही आणि त्याच्यामुळे होणाऱ्या साईड इफेक्ट्सना सामोरं जावं लागणार नाही. आयुर्वेदानुसार अँटी एजिंगसाठी त्वचेच्या म्हणा, केसाच्या या सगळ्यांसाठी आतून घेण्यासाठी रसायन चिकित्सा म्हणून सांगितलं. त्याच्यामध्ये जे सगळ्यांना माहिती आहे असं च्यवनप्राश हे जरी तुम्ही नियमित खाल्ला तर त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या चवींचा समावेश आहे आणि सगळ्या धातूंचं पोषण करण्यासाठी ते केपेबल आहे. अशी बरीच औषधं आयुर्वेदात आहेत, ती तुम्हाला इंटरनल रिजनेशनमध्ये मदत करतील. म्हणजे जे काही तुमचं एजिंग होणार आहे ते स्लो डाऊन करण्यासाठी आयुर्वेदात अशी अतिशय चांगली औषधं देऊन ठेवलेली आहेत. तुमची जवळच्या वैद्याला तुम्ही भेटा, तुमच्या प्रकृतीनुसार त्यांच्याकडून योग्य सल्ला घ्या. कोणत्याही प्रकारचे केमिकल्स यूज करण्यापेक्षा आयुर्वेदात अतिशय सेफ मेडिसिन्स आहेत. शिवाय तुम्ही शरीरशुद्धी, तुमच्या प्रकृतीनुसार तुमचा आहार विहार बदल करणं आणि या सगळ्या औषधांचं कॉम्बिनेशन असं करून अतिशय चांगल्या प्रकारची त्वचा मिळवू शकते. आणि या बाबतीत तुम्हाला आमचा काही सल्ला हवा असेल तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा, डिटेल्स खाली दिलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमची काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.